जळगावमधून मात्र मनाला सुन्न करणारे एक प्रकार घडला आहे. ते म्हणजे लग्न होऊन अवघे चार महिने पूर्ण झाले होते. सुखी संसार मात्र सुरूही होता. मात्र घरगुती वादातून मात्र पतीने आपल्या पत्नीलाच मृत्यूच्या दारात ओढवल्याची धक्कादायक माहिती माहिती समोर आली आहे. ही घटना गोंद्री तालुका जामनेर येथे काल घडली. या प्रकरणी पतीसह तीन जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. काजल आणि विशाल यांचे चार महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. अठ्ठावीस एप्रिल रोजी तिचा विवाह झाला होता. चार महिन्यापर्यंत सुखी संसार मात्र वेली बहर बहरला होता. मात्र घरात घरगुती वादातून पतीने पत्नी पतीने आपल्या पत्नीच्या डोक्यात आणि तोंडावर मात्र लाकडी दांडुक्याने मारहाण करीत पत्नीला संपवलं. ही काल रात्री घटना घडली. सोमवारी सकाळी या महिलेचे नातेवाईक गोंद्री येथे पोहोचले, त्यावेळी हा सर्व प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी मात्र पोलिसांनी पती विशाल चव्हाणसह तीन जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे.